आणि तुम्हाला जर सप्तधातू व्यवस्थित ठेवायचे असतील तर आयुर्वेदाने एक नित्य रसायन सांगितलेलं आहे, ते म्हणजे गोघृतपान. गाईचं तूप हे तुम्ही घेणं खूप महत्वाचं आहे. पण ते कसं घ्यायचं आहे? ते जेवताना घ्यायचं आहे का? ते पुरणपोळीवर खायचं आहे का? बिलकुल नाही. रसायन म्हणून सांगितलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना मी एक सोपा उपाय सांगतो की तुम्ही सगळेजण नाश्ता बंद करून टाका आणि नाश्त्याच्या ऐवजी आपल्याला 8-8:30 जी भूक लागते त्यावेळेस अर्धा कप दूध गाईचं आणि 20 ml गाईचं तूप. 20च ml का? तर आज एवढे वर्ष प्रॅक्टिस केल्यानंतर असं लक्षात आलेलं आहे की जो एक साधारणतः ॲडल्ट असतो त्याला 20 mlचं तूप सफिशियंट होतं आणि ते 20 mlचं तूप 11-9 वाजता जर घेतलं तर 2 तासात ते पचतं. तुपाचं महत्त्व किती आहे बघा. आपण कुठलंही होम हवन करतो त्यावेळेस आपल्याला गुरुजी सांगतात की तुम्ही तुपाची आहुती द्या. तुपाची आहुती दिल्यानंतर तिथला तो अग्नी प्रज्वलित होतो, तिथे धूर नाही निर्माण होत. म्हणजे इतकं उत्तम प्रकारचं अग्निसंदूषण तुपामुळे होतं. आणि आपण जेवताना काय म्हणतो, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञकर्म.
जाणीजे यज्ञ करू.
मग या यज्ञकर्मामध्ये जर सकाळी 9 वाजता तुम्ही तुपाची आहुती दिली तर ते तूप अंगी लागतं, 2 तासानंतर उत्तम अग्निसंदूषण होतं, जाठर अग्नी प्रदीपित होतो आणि तुम्हाला चांगली भूक लागते. पुन्हा एकदा विषय निघालाय म्हणून सांगतो की बऱ्याच जणांना असं वाटतं की तुपाने लिपिड प्रोफाईल वाढतात. जर तुम्ही तूप उत्तम प्रकारे पचवू शकले तर तुमचे लिपिड्स वाढत नाही. आणि ह्या पॉडकास्ट नंतर तुम्ही सगळेजण एक प्रयोग करा, तुमचं लिपिड प्रोफाईल करा, त्यानंतर आता मी सांगितलं त्या पद्धतीने घृतपान करा, 20 ml सकाळी 9 वाजता फक्त, आणि पुन्हा लिपिडचे रिपोर्ट करा. तुमच्या असं लक्षात येईल की जर गाईचं तूप चांगलं असेल, भारतीय पद्धतीने म्हणजे विरजण लावून जर तूप बनवलेलं असेल तर त्यातून तुमचं HDL नावाचं कोलेस्ट्रॉल वाढतं आणि ट्रायग्लिसराईड सारखं जे घातक कोलेस्ट्रॉल आहे ते कमी होतं. हे प्रयोग.